नमस्कार मंडळी, साबुदाणा वडे तेलात तळल्याशिवाय कुरकुरीत होत नाहीत, पण आज आपण तेलात न तळता कुरकुरीत असा साबुदाणा वडा बनवतोय. ज्यांना तेल चालत नाही, तेल खाणं पूर्णपणे वर्ज्य आहे, पण कुरकुरीत असा साबुदाणा वडा खायचा आहे, त्यांच्यासाठी खास हा पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर हे बटाटे आपण हाताने मॅश करून घेऊया. तर हा बटाटा मी हाताने छान असा मॅश करून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा बटाटा छान असा मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घालून झाला की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट मी असा जाडसरच करून घेतलेला आहे, हे बघा. त्यानंतर 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. आता तुम्हाला उपवासामध्ये जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल ना तर यामध्ये घातली ना तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. याचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. तर आपण आता याचे वडे बनवायला घेऊया. वडे करण्या अगोदर आपल्याला थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे. हे बघा, हाताला पण तेल लावून घेऊया. त्यानंतर यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया आणि हलक्या हाताने असा दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, तर इथे आपला हा वडा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तर इथे आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता हे वडे तुम्ही तळूनही खाऊ शकता, पण आज आपण वडा तळणार नाही आहोत, तर वडा बेक करून घेणार आहोत. तर आपण आता हा वडा बेक करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी मीठ घालायचं आहे. मीठ आपल्या कढईमध्ये घालून झालेलं आहे. आपण आता हे मीठ चांगलं गरम करून घेऊया. तर इथे आपलं हे मीठ चांगलं गरम होतंय तोपर्यंत वडे आपण ताटामध्ये सेट करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीचं. आता याला आपण अगोदर तेल लावून घेऊया. तेल आपल्याला अगदी थोडंसंच लावायचं आहे, सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घेऊया.
ताटाला आपलं तेल लावून झालं की यामध्ये आपल्याला वडे ठेवायचे आहेत. त्यानंतर वड्यांवर देखील आपल्याला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे याचा रंग छान असा सुंदर येईल आणि वडा छान असा कुरकुरीतही होईल. हे बघा, अशा पद्धतीने तेल लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्यांवरती तेल लावून झालेलं आहे. आपण आता हा वडा बेक करून घेऊया.
तर इकडे आपलं मीठही चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं स्टँड ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर वड्याची प्लेट यावर ठेवून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला पॅक असं झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे वडे 30 ते 35 मिनिटं चांगले बेक करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे वडे छान असे बेक होतात तोपर्यंत वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही घालूया. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, चवीपुरतं मीठ, त्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक असं फिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, तर इथे आपली ही चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर इथे 30 ते 35 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आपले हे वडे छान असे बेक झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे वडे ताटाला अजिबात चिकटलेले नाहीयेत. हे बघा, अगदी आरामात निघतात ते. आणि वडा देखील तुम्ही बघू शकताय मस्त असा सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. हे बघा, वरनं छान कुरकुरीत आणि आतमधनं तोडूनही दाखवते. हे बघा, छान असा मौसूद झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.